आदिवासी सहकारी साखर कारखाना पुन्हा सुरू करण्याची मागणी. विसरवाडी कृषी उत्पन्न बाजार समितीत शेतकऱ्यांची बैठक. बंद पडलेला कारखाना तातडीने सुरू करावा, शेतकऱ्यांचा हक्काचा उद्योग वाचवावा, ऊस उत्पादक शेतकऱ्यांची आर्थिक पिळवणूक, इतरत्र ऊस वाहतुकीसाठी अतिरिक्त खर्चाचा बोजा, आंदोलनाची दिशा व पुढील पावले निश्चित करण्यासाठी बैठक. Navapur तालुक्यातील विसरवाडी कृषी उत्पन्न बाजार समिती, दुय्यम बाजार समिती विसरवाडी येथे दिनांक 18 सप्टेंबर रोजी भारतीय ट्रायबल टायगर सेनेच्या पुढाकाराने शेतकऱ्यांची सभा पार पडली. या सभेत तालुक्यातील शेतकरी बांधवांच्या विविध समस्यांसह बंद पडलेल्या Navapur तालुक्यातील आदिवासी सहकारी साखर कारखाना पुन्हा सुरू करण्याबाबत जोरदार चर्चा झाली. BTTS प्रदेशाध्यक्ष महाराष्ट्र तसेच उपस्थित शेतकरी नेत्यांनी स्पष्ट केले की शेतकऱ्यांच्या समस्या मार्गी लागल्या नाहीत तर गांधीवादी पद्धतीने आंदोलन करण्याऐवजी तीव्र आंदोलन छेडले जाईल. आदिवासी सहकारी साखर कारखाना सुरू करण्याबाबत कारखान्याचे मालक सावंत साहेब, आदिवासी सहकारी साखर कारखाना डोकारे चेअरमन भरत गावित व Navapur तालुका लोकप्रतिनिधी आमदार शिरीषकुमार नाईक यांनी पुढाकार घ्यावा, तसेच प्रशासनाने मध्यस्थी करून शेतकऱ्यांच्या मागण्या तातडीने सोडवाव्यात असा इशारा या बैठकीत देण्यात आला. या सभेला BTTS अध्यक्ष वाड्या गावित, माजी पंचायत समिती उपसभापती शिवाजी गावित, पंचायत समिती माजी सदस्य सुरेश गावित, पंचायत समिती माजी सदस्य कांतीलाल गावित, शेतकरी रमेश बिराडे, सामाजिक कार्यकर्ते राजपाल गावित, शिवसेना ठाकरे गट पदाधिकारी प्रमोद वाघ, वागदे उपसरपंच राजेश गावित, वागदी ग्रामपंचायत सदस्य जयंता गावित, सेवानिवृत्त पोलीस अधिकारी जयसिंग गावित, सत्यशोधक शेतकरी सभेचे पदाधिकारी रवींद्र गावित, बंधारपाडा माजी सरपंच अनिल गावित यांच्यासह तालुक्यातील ज्येष्ठ नागरिक, ऊस उत्पादक शेतकरी व विविध पक्षांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
केंद्र सरकारने दिलो आहे ती ते आपण त्या बी अभ्यास करून का बुवा सेंद्रिय शेती कोई त्या पाहाल मालाल त्या काय भाव मिळे, कारण ती खूप उपयोगी आहे. तुम्हा भाजीपाला कोतारी तर भाजीपाला त्या तोलो भाव मिळी. आम्ही रणजित दादा आख्यो ना पाहिले का बात है लाल बात है, त्या चोखा आहे, त्या चोखा किंमत है पुण्यासारख्या सिटी में 150 रुपये किलो आहे, 200 रुपये किलो आहे. हे आपल्याला मालूम है का? नाही मालूम है. कारण आपल्याला हमी भाव हे मालूम नाही पडे. आपण येना उठे सुट्या का आपल्याला गरज आहे, आपण आपे गरज है, व्यापारी हा गरज नाही देखाडता, आपण आपे गरज देखाडता, व्यापाऱ्यान जाईन टाकी देता आणि पासे आपण भाव होता तो भाव कह के दी तो धंदो लेन बठलो है तो भाव तो दिन नाही सके, कारण त्या माल जो उचे जाय तो आपण दिलोच माल.
ठिकाणी शेतकरी हा त्या संघटित हे म्हणून त्या जो माल है, जी हेडी एरी, कापूस एरी, कांदा एरी, नाही तर पासे इतर जो माल है तो एरी, पण त्या संघटित रोत हा. संघटित रोईना अर्थ म्हणजे तुम्हाला बच्चू कडून ह्या संघटना तुम्हाला माहिती आहे. बच्चू कडू आखी देणं शेतकऱ्याला हकाळ आपहाल कारखाना जाईना हे बठाई तयार रोईना. तर आपो शेतकरी या नात्याके आखे म्हणजे तां जाणजोजे. आजही आपाल आपे शोकांतिका काय हे, आपे खरा जेहाल गरज है, ज्या खरा आपे ऊस पिकाडता हा त्या ही आज मोठ्या संख्येके उपस्थित राहणोजे. तुम्ही प्रश्न काय हे ते आम्हाला बी आखी म्हणजे आम्हाला देखाई है, पण तुम्ही अडचण्या काय हे, ही कारखाना कहा नाही चालू आहे राहिलो आहे हे आपण होदा जोजे ने. हिम काही राजकारणा काही विषय नाही. आपो कदा विरोधाम काही बोलणारा नाही, परंतु जो माल आपे रानाम पडलो है त्या व्यवस्थित त्या कटिंग तो कारखाना लगून जाजोजे, आपाल आपे माल ता जाजोजे. त्याल जो काही सरकारी भाव आहे रे तो आपाल मिळान जोजे. ही आपे प्रमुख अपेक्षा शेतकऱ्या.
आज विसरवाडी कृषी उत्पन्न दुय्यम बाजार समिती या ठिकाणी शेतकऱ्यांची Navapur तालुक्यामध्ये ज्या बी अडचणी आहेत, ज्या समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी एक जनरल मीटिंग झाली. त्या विषयावर चर्चा झाली की आदिवासी सहकारी कारखाना हा का बंद पडला आहे किंवा कोणी बंद पाडला आहे. त्यासाठी शेतकऱ्यांना आज असं आवाहन करण्यात आलं की येणाऱ्या काळात आपण सगळ्यांनी मिळून कारखाना बंद का पडला यासाठी चेअरमन भरतभाऊ साहेब यांना, तसेच सावंत साहेब त्यांना आणि लोकप्रतिनिधी तालुक्याचे आमदार शिरीषदादा नाईक यांना सगळ्यांना एकत्र करून शेतकऱ्यांनी प्रश्न विचारावा आणि येणाऱ्या पिरियडमध्ये हा कारखाना चालू झाला पाहिजे ह्या उद्देशाने हा आजची मीटिंग विसरवाडीला संपन्न झाली. तरी आणखी 26 तारखेला तहसील कार्यालयावर कम्युनिस्ट पक्षाचा जो मीटिंग आहे, मोर्चा आहे, त्या मोर्चात हा विषय घेतला जाणार आहे आणि त्यावेळेस आम्ही सुद्धा शेतकरी त्यांना पाठिंबा देणार आहे आणि मोठ्या संख्येने त्या मोर्चात सामील होणार आहे. आणि हा प्रश्न सोडवण्यासाठी सगळ्या शेतकऱ्यांनी एकमत ठरवलेलं आहे आणि हा प्रश्न सोडवल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. येणाऱ्या पिरियडमध्ये जर हा कारखाना बंद पडण्याचा आणखी इशारा झाला तर आम्ही शेवटचा टोक म्हणून रस्ता रोको आंदोलन करण्यापर्यंत पोहोचण्याची आमची क्षमता आहे.
Bureau report, Navapur Express News, Visarwadi.